त्यांना माहिती आहे की इथं काम कोण करतं आणि दिखावेबाजी कोण करतं. कुणालाच सांगायची गरज नाही की कुठला काळ चांगला होता आणि कुठला काळ आता योग्य आहे, अयोग्य आहे.
रस्ते असतील, पूल असतील, गटारी असतील, ड्रेनेज असेल,
शंभर टक्के भाजपची सत्ता येणार.
महायुतीने एवढी कामं केलेली आहेत.
यावेळीस तर महानगरपालिकेवरती भाजपचा झेंडा हा फडकणारच आहे, पण आता काँग्रेसचा बालेकिल्ला असं कोण म्हणणार नाही, आता हा भाजपचा बालेकिल्ला झालेला आहे.
आज आपण आलेलो होतो सांगली, मिरज आणि कुपवाड येथील महानगरपालिकेचा आढावा घेण्यासाठी आणि आपल्यासोबत काही अ, महिला आपल्यासोबत आहेत आणि त्यांच्याकडून जाणून घेऊयात की त्यांचे जे काही प्रश्न आहेत, त्यांचे जे काही समस्या आहेत ते त्यांच्याकडूनच जाणून घेऊयात. अ, ताई, काही सांगाल येथे कोणकोणत्या समस्या तुम्हाला जाणवतात आणि कोणकोणती विकास कामं सांगलीमध्ये व्हायला हवीत?
सध्या तर इथे माननीय कार्यसम्राट आमदार सुधीरदादा गाडी गाडगीळ व भारतीय जनता पार्टीने खूपच छान काम केलेलं आहे. रस्ते असतील, पूल असतील, गटारी असतील, ड्रेनेज असेल, त्याचप्रमाणे नाट्य मंदिर आमच्या इथं तयार होत आहे आणि बऱ्याचशा भागांमध्ये रोड रस्ते सगळ्याच ज्या गरजा होत्या त्या बऱ्यापैकी पूर्ण झालेल्या आहेत. त्यामुळे तशा जास्त समस्या जाणवत नाही. तरी भविष्यामध्ये जर केंद्र आणि राज्य सरकार व आमच्या भारतीय जनता पार्टीचा झेंडा जर सांगली महानगरपालिकेवर झळकणारच आहे आणि तो झळकल्यानंतर जर थोड्याफार समस्या असतील तर त्या नक्की सांगली नगरीच्या पूर्ण होतील.
तर ब- महायुतीच का किंवा भाजपच का?
नाही, महायुतीने एवढी कामं केलेली आहेत की जसं महिलांच्या सक्षमीकरणासाठी, स्वावलंबनीकरणासाठी व नागरिकांच्यासाठी ज्या विविध योजना आणल्या त्या इतक्या वर्ष आल्या नाही, त्याच्यामुळं सगळे नागरिक आम्ही समाधानी आहोत.
अ, ताई, तुम्ही काय सांगाल?
यावेळीस तर महानगरपालिकेवरती भाजपचा झेंडा हा फडकणारच आहे, कारण भाजपच्या भाजप जो जेव्हापासून सत्तेत आहे तेव्हापासून राष्ट्र महाराष्ट्रात म्हणा किंवा केंद्रात म्हणा जी काही सत्ता आहे त्यामुळे आतापर्यंत पूर्ण सग-, सर्व कामं झालेलीच आहेत आणि इथून पुढेही सर्व कामंही भाजप करणारच आहे असं मला आश्वास म्हणजे आश्वासन जनतेला करू, करून सांगायची इच्छा आहे. आ, आणि असं मला म्हणता येणार नाही की भाजपने महिलांसाठी काही कामं केलेली नाही आहेत. आम्ही सर्वसामान्य महिला असूनही देखील आतापर्यंत अ, ज्या महिलां, म-, महिलांसाठी जे काही कामं करायचे असतात ते भाजपने आतापर्यंत पूर्ण केलेले आहेत. त्यामध्ये, अ, महिलांसाठी पार्लरचा कोर्स असू दे, लाडकी बहीण योजना असू दे, महिलांसाठी अर्ध तिकीट असू दे, ह्या ज्या काही योजना आहेत त्या सर्व तळागाळातल्या महिलांपर्यंत पोहोचलेल्या आहेत आणि आम्हाला खात्री आहे की त्या महिला, अ, आता भाजपलाच मतदान करतील आणि भरघोस मताने भाजपच निवडून येणार आहे.
अ, तुम्ही आता उल्लेख केला की लाडके बहिणीचा, तर लाडक्या भावांना लाडक्या बहिणी अ, साथ देतील का?
हो, शंभर टक्के देणार. लाडक्या भावांना लाडक्या बहिणी शंभर टक्के साथ देणार.
अ, लाडक्या बहिणी साथ देतील, मग महानगरपालिकेवरती महायुतीचा झेंडा फडकेल का?
नक्कीच.
अ, तुम्हाला काय वाटतं, महानगरपालिकेवरती महायुतीचा झेंडा फडकेल?
नक्कीच महायुतीचा झेंडा फडकणार.
सांगली जे आहे ते वारंवार काँग्रेसचा बालेकिल्ला मानलं जायचं ह्याच्या आधी, पण जेव्हापासून सुधीर गाडगीळ यांनी आमदार किल्ला तो गड जिंकलेला आहे तेव्हापासून अ, जो भा- भाजपचा बालेकिल्ला सांगली मानलं जाते, याचं कारण काय बरं?
कारण की काँग्रेसची सत्ता होती त्यावेळेस जे काँग्रेसने कामं केली नाही ती ज्यावेळेस महायुतीची सत्ता, भारतीय जनता पार्टीची सत्ता आली त्यानंतर जे उल्लेखनीय कामगिरी झाली त्यामुळे भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचाच झेंडा लागला.
अ, ह्यावेळी पण मग सांगलीकर गट तट की विकास कामं निवड?
नाही, गट तट नाही, विकास कामच निवडणार.
तुम्हाला काय वाटतं?
विकास कामेच निवडणार. आणि आ- आतापर्यंत काँग्रेसचा बालेकिल्ला म्हणत होते, पण आता काँग्रेसचा बालेकिल्ला असं कोण म्हणणार नाही, आता हा भाजपचा बालेकिल्ला झालेला आहे.
सांगली म्हणजे भाजपचा बालेकिल्ला.
नक्कीच भाजपचा बालेकिल्ला.
येणाऱ्या काळामध्ये कोणकोणती विकास कामं तुमच्या मार्फत म्हणजे भाजप मार्फत व्हावीत आणि कोणकोणते सांगलीसाठी जे महिलांसाठी असू देत किंवा यंग लोकांसाठी असू देत, मुलांसाठी असू देत, विकास कामं व्हावीत असं तुम्हाला वाटतं?
अ, महिलांसाठी तर आत्ता आहेच, तसं थोडंसं अ, महिला आयोगाकडनं थोडंसं महिलांसाठी अजून सुरक्षिततेच्या बाबतीत किंवा काही अ, जे कलमं आहेत ती थोडीशी बदलावी अशी आमची इच्छा आहे.
धन्यवाद. ताई, तुम्हाला काय सांगलीमध्ये कोणकोणती विकास कामं व्हायला पाहिजेत अजून?
तसे आता बऱ्यापैकी झालेली आहेत आणि जी काय थोडीफार राहिलेली आहेत ते आमचे आमदार नक्कीच पूर्ण करतील. त्यामुळं मला तर काय वाटत नाही की अ, अजून काही म्हणजे कामं करण्याची आवश्यकता नाही. आवश्यकता म्हणता येणार नाही, आहे आवश्यकता. काही ठिकाणी गटारी झालेली नाही आहेत, काही ठिकाणी अजून रस्त्याचे प्रॉब्लेम्स आहेत, ते आता थोड्या दिवसात ते पूर्ण होतील.
धन्यवाद. दादा, आता आम्ही यांच्याशी बोललो, यांच्याशी आम्ही काही अ, गप्पा मारल्या, तर यांच्याकडून ऐकायला मिळालं की सांगलीमध्ये जे काय हे भाजपची सत्ता येणार. तुम्हाला काय वाटतं?
शंभर टक्के भाजपची सत्ता येणार.
का भाजपच का?
भाजप म्हणजे माननीय नरेंद्र मोदी, भारताचे पंतप्रधान. पंतप्रधानांनी अगदी सामान्य माणसापर्यंत काम पोहोचवलेलं आहे, योजना पोहोचवलेल्या आहेत. आणि पूर्वी जे काँग्रेसच्या काळात होत होतं की वरनं रुपया पाठवला की पंधरा पैसे शेतकऱ्यांच्या म्हणा किंवा अन्य कुठल्या योजनेच्या माध्यमातून त्यांच्या खात्यावर जात होते, तर आज शंभर टक्के जे काही पाठवतील केंद्रात ते डायरेक्ट खात्यावर लोकांच्यापर्यंत, सामान्य लोकांच्यापर्यंत पोहोचतात. मोदींचं कार्य इतकं मोठं आहे आणि ते मोदींचं कार्य आमचे माननीय मुख्यमंत्री फडणवीस साहेब असतील, आम्ही लहान खालचे बूथचे कार्यकर्ते असो किंवा काल त्याच्या खालचे कार्यकर्ते तळागाळात काम करणारे, तर आम्ही त्यांचा जो कार्य आहे तो आम्ही तळागाळापर्यंत आम्ही पोहोचवतो.
तुम्ही एक भाजपाचे कार्यकर्ते म्हणून बोलताय, पण लोकांनी भाजपालाच का मतदान द्यावं, महायुतीलाच का मतदान द्यावं?
बघा, लोकांनी आता कसं आहे, पूर्वी साठ पासष्ट वर्षाचा कारभार बघितलेला आहे तो आणि आत्ताचा पंधरा आत्ता अकरावं वर्ष चालू आहे, पंधरा वर्ष पण अजून पूर्ण नाही, पण अकरावं वर्ष चालू आहे. तर साठ पासष्ट वर्षाचा काळ आणि अकरा वर्ष याचं कम्पॅरिझन केलं तर आपण कुणालाच सांगायची गरज नाही की कुठला काळ चांगला होता आणि कुठला काळ आता योग्य आहे अयोग्य आहे.
बरोबर. अ, सांगलीकर यावेळी गट तट की विकास कामं कोणाला प्राधान्य देत?
शंभर टक्का विकास कामांना प्राधान्य देतील. आणि सांगलीकर सुज्ञ नागरिक आहेत, सांगलीकर सगळे, त्यांना माहिती आहे की इथं काम कोण करतं आणि दिखावेबाजी कोण करतं.
येणाऱ्या काळात भाजपाकडून किंवा महायुतीकडून कोणकोणती विकास कामं व्हावीत असं तुम्हाला वाटतं?
नाही, लोकांच्या ज्या प्राथमिक गरजा आहेत त्या तर होतीलच, पण समजा इथं आता एम I D C आहे, एम I D सीला आपल्या युवकांसाठी म्हणा अशा काहीतरी चांगल्या योजना नक्कीच सरकार विचार करेल आणि आणतील.
तुम्हाला खात्री आहे?
हो हो, शंभर टक्के. औद्योगिक वसाहतीमध्ये आम्ही आता आम्ही पण त्यासाठी पाठपुरावा करणारच आहे. आमच्या माध्यमातून आम्ही सरकारकडे पाठपुरावा करणार आणि मुख्यमंत्र्यांचा फोकसच आहे की युवक युवक हा बेरोजगार राहिला नाही पाहिजे.
म्हणजे अ, सांगली मा- अ, म- सांगली मिरज आणि कुपवाड महानगरपालिकेवरती महायुतीचा झेंडा फडकेल का?
शंभर टक्के झेंडा फडकणार माहिती, शंभर टक्के.
धन्यवाद.